मित्रांनो, उद्या मुंबईमध्ये बार्डी फाटी येथे प्रेक्षणीय बिनजोड शर्यत होणार आहे. आई गावदेवी प्रसन्न कुमारी रिया जयेश पाटील सोनारपाडा व साहिल विजय पाटील सोनारपाडा यांचा बावऱ्या पन्नास पन्नास व क्रिशा अतुल शेठ भगत धाकटा खांदा यांचा तानाजी ही जोड उद्या असणार आहे. मित्रांनो, उद्या बावऱ्या पन्नास पन्नास व तानाजी आणि विरुद्ध गाडी वरदान व वादल अशी बिनजोड शर्यत उद्या बार्डी फाटी येथे होणार आहे. तुम्हाला माहितीच आहे, मुंबईचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका मोठा सोन्या पन्नास पन्नास यांच्या दावणीतला सध्या बावऱ्या पन्नास पन्नास धुमाकूळ घालतोय. बावऱ्याने आत्ता दोन बिनजोड शर्यतसुद्धा जिंकल्या आहेत. आता ही उद्याची तिसरी बिनजोड शर्यत होणार आहे. तर बहुतेकांचा अंदाज आहे की मोठा सोन्यानंतर बावऱ्या जयेश पाटलांचं नाव मोठं करणार आहे, कारण बावऱ्याचा पल, बावऱ्याचा स्पीड उत्तम आहे. जसजसे दिवस वाढत जातील तस तसा बावऱ्याचा स्पीड वाढत जाणार, यात काही तिल मात्र शंका नाही. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो, मोठा सोन्याला नक्की झालं काय? मित्रांनो, मोठा सोन्याच्या मागच्या पायाला दुखापत झाली आहे, मागच्या डाव्या पायाला गाठ झाली आहे, त्यामुळे मोठा सोन्याला त्रास होतो. मध्ये मध्ये मोठा सोन्या पाय उचलून धरतो. पण सध्या मित्रांनो, मोठा सोन्यावर ट्रीटमेंट चालू आहे, काही काळजी करण्याची गरज नाही. सध्या मोठ्या सोन्याला आरामाची गरज आहे. पण मित्रांनो, लवकरच मोठा सोन्या मोठा धमाका करणार आहे. लवकरच आपल्याला बिनजोड शर्यतीत पलताना दिसणार आहे. मित्रांनो, माझा अंदाज आहे की मोठा सोन्या येत्या जानेवारीला एंडिंगला नक्कीच बिनजोड शर्यतीत पलताना दिसणार आहे. तोपर्यंत बावऱ्या पन्नास पन्नास मोठ्या सोन्याचा वारसा चालू ठेवणार आहे. मित्रांनो, बावऱ्या पन्नास पन्नासची उद्या बिनजोड शर्यत आहे, नक्कीच धुमाकूळ घालेल. धन्यवाद मित्रांनो.